श्रीस्वामीसमर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नोव्हेंबर दोन हजार पंचवीससाठी तूळ राशीचे राशी भविष्य. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला उपाय काय आहेत ते समजणार आहे. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. त्याचबरोबर उमाशेखर ॲस्ट्रो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक राशी भविष्यानुसार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्यासाठी अनुकूल राहण्याची अपेक्षा आहे. सोळा नोव्हेंबर पर्यंत सूर्य तुमच्या पहिल्या ग्रहात भ्रमण करेल, म्हणजे तो अशक्त अवस्थेत असेल. त्यामुळे या काळात सूर्य काही प्रतिकूल परिणाम देखील आणू शकतो. सोळा नोव्हेंबर नंतर सूर्य तुमच्या दुसऱ्या घरात असेल, ज्यामुळे सरासरी किंवा तटस्थ परिणाम मिळू शकतात. संपूर्ण महिन्यात मंगळ तुमच्या दुसऱ्या घरात स्वतःच्या राशीत भ्रमण करेल. सामान्यतः दुसऱ्या घरात मंगळाचे भ्रमण अनुकूल मानले जात नाही, परंतु गुरुच्या प्रभावामुळे मंगळ मिश्र किंवा सरासरी परिणाम आणू शकतो. तेवीस नोव्हेंबरपर्यंत बुध तुमच्या दुसऱ्या घरात भ्रमण करेल, म्हणजेच बुध अनुकूल परिणाम आणू इच्छित असेल. दरम्यान गुरु तुमच्या कर्मस्थानात उच्च स्थितीत भ्रमण करेल. अशा परिस्थितीत गुरु तुम्हाला सरासरी किंवा सरासरीपेक्षा थोडे चांगले परिणाम देऊ शकतो. या महिन्यातील बहुतेक दिवस शुक्राचे भ्रमण तुम्हाला अनुकूल परिणाम देईल. शनीचे भ्रमण देखील या महिन्यात तुम्हाला बरेच चांगले परिणाम देऊ शकते. राहूच्या भ्रमणामुळे तुम्हाला अनुकूल परिणामाची अपेक्षा करू नये, परंतु केतूचे भ्रमण तुम्हाला सामान्यतः चांगले आणि अनुकूल परिणाम देऊ शकते. या सर्व ग्रहाच्या स्थितीकडे पाहता आपण असे म्हणू शकतो की हा महिना तुम्हाला मोठ्या प्रमाणात अनुकूल परिणाम देऊ शकतो. जरी कधीकधी काही किरकोळ विसंगती असू शकतात, परंतु बहुतेक ग्रहांच्या अनुकूल प्रभावामुळे तुम्हाला लक्षणीय यश मिळू शकते. या महिन्यातील बहुतेक दिवस तुमच्या कारकिर्दीवर उच्च गुरुचा प्रभाव राहील. जरी दहाव्या घरात गुरुचे भ्रमण चांगले मानले जात नसले तरी त्याचे उच्च स्थान तुम्हाला बरेच अनुकूल परिणाम देऊ शकते. परिणामी तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती कराल. कोणतेही नवीन प्रयत्न टाळणे उचित असले तरी जर तुम्ही अनुभवी व्यक्तीशी सल्लामसलत करून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला तर कोणतेही नुकसान होऊ नये. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून महिना बराच अनुकूल राहील. तेरा नोव्हेंबरपूर्वी महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय घेतले जातील. नोकरीशी संबंधित बाबीसाठी हा महिना बराच अनुकूल असेल. सहाव्या घराचा स्वामी कर्मस्थानात उच्च स्थानावर असेल, ज्यामुळे तुम्हाला कामावर चांगले अनुभव मिळतील. शिवाय नवीन नोकरी शोधणाऱ्यांनाही यश मिळेल. याचा अर्थ असा की या महिन्यात नोकरी करणाऱ्या लोकांनाही अनुकूल परिणाम मिळू शकतात. तुमच्या वरिष्ठांशी शक्य तितका आदर राखणे महत्त्वाचं असेल. आर्थिक बाबीबद्दल तुमच्या नफ्या घराचा स्वामी सूर्य या महिन्यात फार चांगल्या स्थितीत नसेल. नफ्याच्या घराचा स्वामी सूर्य महिन्याच्या पहिल्या सहा माहीत कमकुवत स्थितीत असेल. जरी नफ्याच्या घराचा स्वामी सूर्य पहिल्या घरात असेल, जो तुमच्या नफ्याची सकारात्मक संबंध निर्माण करेल.
तरी त्याची कमकुवत स्थिती तात्काळ नफा रोखू शकते. याचा अर्थ असा की तुम्ही सध्या करत असलेल्या कामामुळे भविष्यात थेट नफा मिळेल. उत्पन्नाची गती थोडी कमकुवत असू शकते किंवा येणारा निधी रोखला जाऊ शकतो. याचा अर्थ असा की नफ्याच्या दृष्टिकोनातून आपण महिना वाईट म्हणणार नाही, परंतु विशेषतः मजबूतही नसेल. महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत धनाच्या घरात जाण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही केवळ काटकसरीने पैसे वाचवू शकणार नाही, तर तर तुम्ही आधीच वाचवलेले पैशाचे संरक्षण देखील करू शकाल. धनाचा ग्रह गुरु महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत तुमच्या धनाच्या घराच्या स्वामीवर तसेच धनाच्या घरावर त्याच्या पाचव्या भावाने दृष्टिक्षेप करेल, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. याचा अर्थ असा की महिना आर्थिकदृष्ट्या विशेषतः चांगला राहणार नाही, परंतु तो सरासरी परिणाम देऊ शकतो. त्या तुलनेत महिन्याचा दुसरा भाग चांगला असेल. नोव्हेंबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस नुसार नोव्हेंबर महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून मिश्र परिणाम आणू शकतो. महिन्याच्या पहिल्या सहा महिन्यात विशेषतः सोळा नोव्हेंबरपर्यंत दुर्बल सूर्य तुमच्या पहिल्या घरात असेल, जो आरोग्यासाठी अनुकूल मानला जात नाही. सूर्य हा आरोग्यासाठी जबाबदार ग्रह देखील आहे, म्हणून या बाबतीत तुम्हाला मदत करू शकणार नाही. दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा स्वामी गुरुग्रह किंवा राशीचा स्वामी ग्रह शुक्र तुमच्या राशीत असेल आणि तुमच्या आरोग्याला अनुकूल करण्याचा प्रयत्न करेल, परंतु सोळा नोव्हेंबरपर्यंत शुक्र पूर्णपणे यशस्वी होणार नाही. त्यामुळे हवामानाशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. याचा अर्थ असा की सोळा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. सोळा नोव्हेंबरनंतर परिस्थिती तुलनेत सुधारेल, कारण तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा स्वामी ग्रह शुक्र सव्वीस नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला पूर्णपणे निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करेल. आरोग्याचा जबाबदार ग्रह सूर्य देखील गुरुग्रहाच्या प्रभावाखाली सुधारणा करेल आणि तुमचे आरोग्य चांगले ठेवण्याचा प्रयत्न करेल. याचा अर्थ असा की हा महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून मिश्र किंवा सरासरी परिणाम आणू शकतो. त्या तुलनेत महिन्याचा दुसरा भाग आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगला मानला जाईल. नोव्हेंबरमध्ये तुमच्या प्रेम संबंधाबद्दल तुमच्या पाचव्या भावाचा स्वामी सहाव्या भावात वक्री असेल. सहाव्या भावात शनीचे भ्रमण चांगले मानले जात असले तरी पाचव्या भावात पाचव्या भावाचा प्रवेश थोडा कमकुवत मानला जातो. शिवाय अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत शनी वक्री राहील, ज्यामुळे तुमच्या नातेसंबंधामध्ये काही किरकोळ समस्या निर्माण होऊ शकतात. गैरसमज किंवा चुका होऊ शकतात. एकमेकांचे बोलणे तुमच्या मनात नवीन अर्थ किंवा नवीन अर्थाने पोहोचू शकते. याचा अर्थ असा की दुसरी व्यक्ती एक गोष्ट बोलत असेल, परंतु तुम्हाला काहीतरी वेगळेच समजू शकते. रागावण्यापूर्वी आणि त्यांचा अर्थ स्पष्ट विचारण्यापूर्वी दुसऱ्या व्यक्तीच्या भावना स्पष्टपणे समजून घेणे चांगले. यामुळे नकारात्मकता कमी होईल आणि तुमचे नाते टिकवून ठेवण्यास मदत होईल. प्रेमाचा ग्रह शुक्र तुम्हाला या बाबतीत मदत करेल. या महिन्यातील बहुतेक काळ शुक्र अनुकूल स्थितीत असेल, जो समस्या सोडवण्यास मदत करू शकतो. विवाहाशी संबंधित बाबीमध्ये पुढे जाण्यासाठी महिना विशेषतः अनुकूल नसला तरी तुमची इच्छा असल्यास तुम्ही सावधगिरीने पुढे जाऊ शकता.
अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर विवाहाशी संबंधित बाबीमध्ये पुढे जाणे फायदेशीर ठरेल, कारण पाचव्या भावाचा स्वामी शनी थेट वैवाहिक सुखाच्या बाबतीत या महिन्यात सामान्यतः सरासरी परिणाम आणू शकतो. जरी सातव्या भावावर कोणत्याही नकारात्मक ग्रहाचा महत्त्वपूर्ण प्रभाव नसेल, म्हणजे सातव्या भावावर सूर्याच्या दृष्टिकोनाचा प्रभाव सोळा नोव्हेंबरपर्यंत वैवाहिक संबंधामध्ये काही अडचणी निर्माण करू शकतो, परंतु नंतर कोणत्याही मोठ्या समस्या उद्भवू नयेत. असे असूनही महिन्याच्या पहिल्या सहामाहीत सातव्या भावावर सूर्याचा प्रभाव सातव्या भावावर असेल, तर दुसऱ्या सहामाहीत सातव्या भावावर सूर्याचा प्रभाव सातव्या भावावर असेल, ज्यामुळे केवळ प्रेमच नाही तर तुमच्या जोडीदाराबद्दल आदर व्यक्त करणे महत्त्वाचे असेल. जर तुम्हाला योग्य प्रमाणात प्रेम आणि आदर मिळत राहिला तर वैवाहिक आनंद कायम राहील, अन्यथा किरकोळ मतभेद होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस नुसार नोव्हेंबरमध्ये तुम्हाला कौटुंबिक बाबीमध्ये सामान्यतः मिश्र किंवा मध्यम परिणाम अनुभवायला मिळू शकतात. तुमच्या दुसऱ्या घराचा स्वामी मंगळ दुसऱ्या घरात असेल, जे एक चांगली गोष्ट आहे. दुसऱ्या घरात मंगळाचे भ्रमण सामान्यतः प्रतिकूल मानले जाते, कारण दुसऱ्या घरात मंगळ तुमचे बोलणे कठोर बनवू शकतो. परिणामी कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध देखील ताणले जाऊ शकतात. या महिन्यात एक सकारात्मक पैलू म्हणजे दुसऱ्या घरात मंगळावर गुरुची दृष्टी असेल, यामुळे संबंधामध्ये थोडीशी कटुता येऊ शकते. याचा अर्थ असा की संबंध कमकुवत होऊ शकतात, परंतु अखेरीस ते पुन्हा सुधारतील. याचा अर्थ असा की काही संघर्षानंतर कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद राहील. असे असूनही महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या वडिलांशी अत्यंत आदराने वागणे महत्त्वाचे असेल, अन्यथा दुसऱ्या घरात सूर्य आणि मंगळाच्या युतीमुळे काही कौटुंबिक समस्या उद्भवू शकतात. भावंडाशी संबंधित बाबीबद्दल महिना मिश्रित परिणाम देणारा दिसत आहे. भावंडामध्ये नकारात्मकता नसली तरी नातेसंबंधामध्ये उबदारपणाचा अभाव आहे, म्हणून हे नाते टिकवणे महत्त्वाचे असेल. घरगुती बाबीबद्दल शनीच्या संक्रमणामुळे आणि गुरुच्या प्रभावामुळे कौटुंबिक जीवन सामान्यतः अनुकूल राहील. अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत शनीच्या वक्री स्थितीमुळे काही किरकोळ विसंगती कायम राहू शकतात. या किरकोळ विसंगतीशिवाय कोणत्याही मोठ्या समस्या उद्भवणार नाहीत आणि तुम्ही सामान्यतः तुमचे कौटुंबिक जीवन अधिक चांगल्या प्रकारे उपभोगू शकाल. उपाय आहेत: या महिन्यात गूळ खाणे टाळावे. हनुमान चालिसाचा नियमितपणे पठण करावे. कपाळावर नियमितपणे केशर किंवा हळदीचा टिळक लावावा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि उमाशेखर ॲस्ट्रो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.